नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 20 प्रश्न जीकेचे पाहणार आहोत, जे की तुम्हाला प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातील आणि तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी तुमचा स्कोअर किती आला ते नक्कीच कळवायचं आहे. तर चला तर आपण पाहूया पहिला प्रश्न. परंतु तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. पहिला प्रश्न, रक्तदान करताना किती रक्त घेतले जाते? ए 500 मिली, बी 100 मिली, सी 300 मिली, डी 200 मिली. उत्तर माहिती असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुमचा स्कोर किती आला ते व्हिडिओच्या शेवटी नक्कीच सांगा. याचं उत्तर आहे सी 300 मिली. पुढील प्रश्न, महात्मा गांधी यांचे समाधीस्थळ कोणते? ए राजघाट, बी शांतिवन, सी समता घाट, डी शक्तिस्थळ. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. याचे उत्तर आहे ए राजघाट. पुढील प्रश्न, निरोगी मानवी शरीरात किती हाडे असतात? ए 106, बी 203, सी 506, डी 206. तुमचे योग्य उत्तर आहे डी 206. पुढील प्रश्न आहे, कोणता देश सर्वात जास्त विकसित आहे? ए भारत, बी चीन, सी ऑस्ट्रेलिया, डी अमेरिका. योग्य उत्तर आहे डी अमेरिका. पुढील प्रश्न, भारत पेट्रोलियम ही संस्था कुठे स्थापित आहे? ए मुंबई, बी पटना, सी डेहराडून, डी चेन्नई. तुमचे योग्य उत्तर आहे सी डेहराडून. पुढील प्रश्न आहे, गुलाबी नगर कोणत्या शहरास म्हटले जाते? ए जयपूर, बी औरंगाबाद, सी कल्याण, डी चेन्नई. उत्तर माहिती असल्यास कमेंट करून नक्कीच सांगा. तुमचे योग्य उत्तर आहे ए जयपूर. पुढील प्रश्न आहे, भारताची राष्ट्रीय मिठाई कोणती आहे? ए लाडू, बी जिलेबी, सी सोनपापडी, डी गुलाबजाम. तुमचे योग्य उत्तर आहे बी जिलेबी. पुढील प्रश्न आहे, सर्वात जास्त कोणत्या राज्यात झाडे आहेत? ए मध्य प्रदेश, बी महाराष्ट्र, सी गुजरात, डी बिहार. खूपच इंटरेस्टिंग क्वेश्चन्स आहेत विद्यार्थी मित्रांनो. नक्कीच तुमचा स्कोअर किती आला ते व्हिडिओच्या शेवटी नक्कीच सांगाल. त्याचं उत्तर आहे ए मध्य प्रदेश. पुढील प्रश्न आहे, दिल्ली भारताची राजधानी कधी बनली आहे? ए 1960, बी 1912, सी 1918, डी 1920. तुमचे योग्य उत्तर आहे बी 1912. पुढील प्रश्न आहे, संत्री या फळाचे उत्पादन सर्वात जास्त कुठे होते? ए महाराष्ट्र, बी गुजरात, सी बिहार, डी मध्य प्रदेश.
तुमचे योग्य उत्तर आहे ए महाराष्ट्र. पुढील प्रश्न आहे, इंग्रजांनी पहिली फॅक्टरी भारतामध्ये कुठे उभारली होती? ए नाशिक, बी पटना, सी सुरत, डी मुंबई. तुमचे योग्य उत्तर आहे सी सुरत. पुढील प्रश्न आहे, भारतामध्ये जनगणना किती वर्षांनी होते? ए 12, बी 10, सी 5, डी 3. तुमचं योग्य उत्तर आहे बी 10. पुढील प्रश्न आहे, कॉम्प्युटर मधील सर्वात महत्त्वाचा भाग कोणता आहे? A mouse, B CPU, C keyboard, D वरील सर्व. तुमचं योग्य उत्तर आहे बी सीपीयू. पुढील प्रश्न आहे, महाभारताचे जुने नाव काय होते? ए गोत्र, बी रामायण, सी जयसंहिता, डी यापैकी नाही. उत्तर कोणाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. योग्य उत्तर आहे सी जयसंहिता. पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशात स्वतंत्र दिवस साजरा केला जात नाही? ए भारत, बी अमेरिका, सी पाकिस्तान, डी नेपाळ. योग्य उत्तर आहे डी नेपाळ. पुढील प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे चित्रपटगृह कोठे आहे? ए न्यूयॉर्क, बी भारत, सी अमेरिका, डी फ्रान्स. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. योग्य उत्तर आहे ए न्यूयॉर्क. पुढील प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय कलर कोणता आहे? ए भगवा, बी हिरवा, सी पांढरा, डी पिवळा. तर योग्य उत्तर आहे ए भगवा. पुढील प्रश्न आहे, इन्कलाब जिंदाबादचा नारा कोणी दिला होता? ए चंद्रशेखर आझाद, बी भगतसिंग, सी सुखदेव, डी राजगुरू. योग्य उत्तर आहे ए चंद्रशेखर आझाद. पुढील प्रश्न, जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? ए गंगा, बी नाईल, सी अमेझॉन, डी गोदावरी. उत्तर माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. उत्तर आहे बी नाईल. पुढील प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त भूकंप येतात? ए गुजरात, बी ओरिसा, सी उत्तराखंड, डी गोवा. तुमचे योग्य उत्तर आहे सी उत्तराखंड. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओचं